नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. मनसे पनवेलचा सेंट विल्फ्रेड शाळा शेडूंग विरोधात निर्णायक लढा. शिक्षण अधिकारी महारुद्र नाळे यांनी दिले कारवाईचे आश्वासन. मागील 8 महिन्यांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेलचे पदाधिकारी आणि संबंधित पालक सेंट विल्फ्रेड शाळा शेडूंग पनवेल विरोधात सातत्याने लढा देत आहेत. शिक्षण विभागाकडून केल्या गेलेल्या चौकशी अहवालानुसार पालकांच्या तक्रारीमध्ये तथ्य आढळून आल्यावर सुद्धा आणि विद्यार्थ्यांना मानसिक त्रास झाल्याचे स्पष्ट असूनही अद्याप शाळेविरोधात ठोस कारवाई झालेली नव्हती. रायगड जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग अलिबाग येथे सुनावणीसाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र संबंधित शाळेचे प्रतिनिधी अनुपस्थित राहिले. त्यामुळे मनसेचे पदाधिकारी आणि पालकांनी शिक्षणाधिकारी कार्यालयात आक्रमक भूमिका घेतली. यामुळे महारुद्र नाळे, माध्यमिक शिक्षणाधिकारी, रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांनी मनसेच्या मागण्यांना दुजोरा देत शाळेविरोधात कारवाईचे ठोस आश्वासन दिले. चुकीच्या पद्धतीने घेतलेली लेट फी परत करण्याचे आदेश सेंट विल्फ्रेड शाळेला देण्यात यावेत आणि वाढवलेली फी मागील वर्षाच्या प्रमाणात कमी करण्याचे निर्देश द्यावेत, अशी जोरदार मागणी मनसेने केली. नाळेसाहेबांनी दोन्ही गोष्टी बेकायदेशीर असल्याचे मान्य करत शाळेला लवकरच नोटीस दिली जाईल असे स्पष्ट केले. तसेच अल्पवयीन विद्यार्थ्यांवर मानसिक दबाव आणल्याचेही पुरावे मिळाल्याने शाळेविरोधात लवकरच कठोर कारवाई होईल. यापुढे असा प्रकार पुन्हा घडल्यास सेंट विल्फ्रेड शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव शिक्षण विभाग सादर करेल, असे त्यांनी यावेळी सांगितले. या प्रकरणात सीताराम मोहिते, गट शिक्षण अधिकारी विभाग पनवेल पंचायत समिती यांच्याकडून वेळेवर योग्य कारवाई झाली नाही. तसेच प्रकरण लांबण्यात आले आणि शाळेची पाठणराखण झाल्याच्या तक्रारी पालकांनी व मनसेने केल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यावर देखील चौकशी करून नोटीस बजावण्यात येईल, असे नाळे यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेलचे ठाम मत आहे की जर योग्य न्याय मिळाला नाही तर मनसे स्टाईलने उत्तर दिले जाईल. गरज पडल्यास शाळेचा दरवाजा बंद होईपर्यंत आंदोलन सुरू राहील. शाळेतील एकही काच शाबूत राहणार नाही आणि त्यांची सर्वस्वी जबाबदारी शिक्षण विभागावर असेल.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अशोक नाईकरे, शाखाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. गेल्या 8 महिन्यांपासून आम्ही सेंट विल्फ्रेड शाळा शेडूंग पनवेल यांच्या विरोधामध्ये एक लढाई लढतो आहोत. 8 महिन्यांपूर्वी शाळेमध्ये परीक्षा चालू असताना बऱ्याच विद्यार्थ्यांची लेट फी किंवा फी भरली नसल्यामुळे चालू परीक्षेमधून बाहेर बसून ठेवण्यात आलं होतं. तेव्हापासून आम्ही ही लढाई चालू केली आहे. बऱ्याचशा तक्रारी, बरेचसे अर्ज शिक्षण विभाग पनवेल यांना आम्ही दिले आणि शाळेवर कारवाई करण्यासाठी शिक्षण विभाग पनवेल यांनी शिक्षण विभाग माध्यमिक रायगड जिल्हा परिषद यांच्याकडे शिफारस पत्र दिलं होतं. त्याचा पाठपुरावा आम्ही करतोय. 8 दिवसांपूर्वी आम्हाला शिक्षण विभाग रायगड जिल्हा परिषद शिक्षण विभाग माध्यमिक यांच्याकडून एक पत्र आलं. त्या पत्राच्या अनुसार आम्हाला आज दिनांक 18 जून 2025 3 वाजताचा आम्हाला वेळ देण्यात आला होता. आता जवळजवळ 4:30 वाजत आलेत, 1.5 तास झालाय आम्ही सर्व पालकांसोबत इथे उपस्थित आहोत, पण अजूनपर्यंत अधिकारी आलेले नाहीयेत ना शाळेमधून शाळेचे प्राचार्य हे उपस्थित राहणार होते, तसेच शाळेचे मॅनेजमेंट ते सुद्धा आतापर्यंत कोणी आलेलं नाहीये. काल आम्ही एक न्यूजवरती भुसे साहेबांचा एक व्हिडिओ पाहिला होता, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की फी वाढीबाबत तक्रारी असेल पहिले 100 पालकांच्या सह्या लागायच्या, आता एका सहीमध्ये सुद्धा तुमच्या तक्रारीची दखल घेतली जाईल. अहो, तक्रारीची दखल घेतली जाईल ठीक आहे, तुम्ही बोलताय, पण प्रत्यक्षामध्ये ते घडतंय का? अहो, हे पत्रांची आमच्याकडे एवढी हे ह्या 8 महिन्यामध्ये आम्ही आतापर्यंत एवढे असे पत्र दिलेले आहेत, कप्पी लागली पत्रांची माझ्याकडे, या पत्रांची दखल कोणी घेत नाहीये. एक तक्रारीचं तुम्ही उदाहरण देत असाल, माझ्याकडे 400-400 पालकांच्या सह्यांचे तक्रारी पत्र आहेत जे मंत्रालयापर्यंत आम्ही पाठवलेत, उपसंचालक मंडळ यांच्यापर्यंत आम्ही पत्र पाठवलेत, त्या तक्रारीची सुद्धा दखल कोणी घेत नाही, पत्राला उत्तर सुद्धा मिळत नाही. ह्या पत्रांच्या सोबत भरपूर ईमेल सुद्धा आम्ही कागदोपत्री जो पण पत्रव्यवहार करत आहोत त्याला उत्तर येत नाहीत, म्हणून आम्ही चालू केलं ईमेल पाठवायला. आम्ही जे ईमेल करत आहोत तुम्ही पाहू शकता ईमेलमध्ये म्हणजे शिक्षण विभाग पनवेल पासून रायगड जिल्हा परिषद प्राथमिक, रायगड जिल्हा परिषद माध्यमिक विभाग, जिल्हाधिकारी साहेब, मंत्रालयापर्यंत आम्ही ईमेल पाठवले. एका ईमेलवर सुद्धा आम्हाला त्यांचा रिप्लाय आलेला नाही किंवा ह्या तक्रारीची दखल अजूनपर्यंत कोणी घेतलेली नाही. मग मला सांगा, ह्या पालकांनी जायचं कुठे? जो चौकशी अहवाल माझ्याकडे आलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट अक्षरामध्ये लिहिलंय, म्हणजे लहान मुलांना मानसिक त्रास दिला हे आढळून आलंय. ठीक आहे, मग आता तुम्ही वाट कसली बघताय कारवाई करण्यासाठी? हे पुरेसं नाहीये का तुम्हाला कारवाई करण्यासाठी? का उद्या एखाद्या विद्यार्थ्याने जाऊन जर आत्महत्या केली तुम्ही त्याची वाट पाहताय का? गेल्या 8 महिन्यांमध्ये हे सर्व गोष्टींमध्ये पत्रव्यवहार करताना भांडताना एक गोष्ट कुठे ना कुठे मला अशी वाटू लागली आहे की शिक्षण विभागाचे अधिकारी शाळेची पाठराखण तर करत नाहीयेत. कारण मला वाटत नाही एका म्हणजे तक्रारीसाठी एवढे पालक आज पुढे येत असतील, 300 पालक 400 पालकांच्या सह्यांचे पत्र जर पुढे देत असेल तरी सुद्धा यांच्यावर कारवाई होत नाही.
नमस्कार, माझं नाव धनश्री राजेश भगत आहे. माझी मुलगी सेंट वेलफेअरमध्ये शिकते. 7 वर्ष माझी मुलगी तिथे आहे. आमच्या ह्याच्यामध्ये बघण्यात आलं की या वर्षीला म्हणजे मागच्या वर्षी तिने माझी 3 महिन्याची लेट फी झाली नव्हती, तर आम्ही फी भरायला गेलेलो. त्यांनी आमच्याकडनं पहिले लेट फी घेतली, नंतर आमची फी घेतली. फी घेऊन पण झाल्यानंतर माझ्या मुलीला 6 महिन्याच्या परीक्षेला लिहिता लिहिता उठून बाजूच्या वर्गात बसून नेली आणि तिथे त्यांनी त्यांना असं पण सांगितलं मुलीला तर तुझ्या मम्मी पप्पांनी फी नाही भरली म्हणून तुम्हाला इथे बसवलाय. हे चुकीचं सांगण्यात आलेलं आहे मुलांना. मुलं घरी येऊन खूप रडली, ती माझी मुलगी खूप रडली. आणि एवढ्या मोठी मुली जर रडतात तर आई वडिलांना पण काहीतरी वाटतंच. त्याच्यामुळे त्यांनी त्या शाळेंनी असं हे केलं ना का मुलींवरती आज अक्षरशः आज रडण्यापर्यंतची वेळ नेलेली. आज ती मुलगी शाळेत जात नव्हती, 2 दिवस शाळेत जायला घाबरत होती. का तर पेपरावरनं उठून दुसऱ्याकडे नेतात असं सांगतात, मम्मी पप्पा हे करतात असं सांगतात. ती अशी मुलं पण घाबरायला लागली त्याच्यामुळे. या माझा एक अजून एक असा मुद्दा आहे, तिथे ना अर्धा वर्ष निघून जातो स्कूलचा तरी आयडी मुलांना देत नाही. आज जर आमची मुलं मोठी आहेत, ती कुठल्याही बसमध्ये बसून जातील, कुठल्याही गाडीत बसून जातील आणि त्यांना काय समजणार आहे कुठल्या स्कूल मधले आहेत ते. आयडी ओळखपत्र तुम्ही जर त्याचे पैसे फी बरोबर घेता तर तुम्ही ते अजिबात देत नाही. बुक्स पण असे देतात ना, बाहेरनं बुक्स घेतले का तेच बुक 200 रुपयाचे 100 रुपयाला भेटतात. यांच्या इथं 500 आणि 700 रुपयाला एक नोटबुक भेटतात. पाणी रेग्युलर नाही आहे, लाईटीची अजिबात सोय नाही. हेवी लोडेड बॅग देतात त्यांना पाठीवरती, बॅक पेन होतात मुलांना. त्यांना लिफ्ट असून सुद्धा लिफ्ट वापरायला देत नाही, सांगतात टीचरांना वापरायचे, आम्ही वापरू शकत नाही. त्यांना यांना 3-3 4-4 माळे मुलं चालत वरती चढतात. हे पण किती मोठा त्यांच्याकडनं चुकी आहे ती. आज जर मुलांना तुम्ही टाइम टेबल वेळेवर देत नाही तर आज त्यांना निदान लोड कमी करायला काहीतरी तरी सोर्स द्या ना. नाही देत सोर्स तर तुम्ही ऍटलीस्ट.